नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत या तारावरती ही जी भाजी दिसत आहे या भाजीचं नाव आहे तोंडली आणि हा तोंडलीचा वेल सदानंद भाऊंनी खूप आवडीने त्यांच्या शेतामध्ये लावलेला आहे. आपण पाहू शकता या तारावरती जवळपास वीस फूट लांब या वेलाची लांबी आहे आणि या वेलाला भरपूर अशा तोंडल्या या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी ह्या तोंडल्या लागलेल्या आहेत. तर या तोंडलीच्या वेलाबद्दल आज आपण त्यांच्याकडून बाकी सविस्तर माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत.
बाजारामध्ये तोंडली ही फळं तुम्हाला विकत मिळतात, परंतु आंध्रा आणि तेलंगणा या राज्यातून, कर्नाटक राज्यातून आपल्याकडे तोंडल्या येतात. तर त्या तोंडल्या रासायनिक व कीटकनाशकाचा वापर केलेल्या असतात आणि आपण जर हा कंद किंवा त्याचे डोळे, त्याची कांडी लागवड केली तर आपल्याला सहजच आपल्या परसबागेमध्ये, शेतामध्ये आपल्याला आपल्याला भाजी विषमुक्त भाजी मिळेल आणि तुमचं आरोग्यही चांगलं राहील. आता भविष्यामध्ये या वेल्यापासून आम्ही नवीन कांड्या बनवून आणि त्याचे फुटवे काढून बनवण्याचा प्रयत्न करू आणि गरजू लोकांना देऊ.
का
यापासून चांगल्या प्रकारे उत्पादन मिळते आणि या वेलवर्गीय जी भाजी आहे, फळ आहे, ही फळ म्हणजे कुठल्याही रोगाला बळी पडत नाही. फळ अटॅक असतो, पण तसं याला शिपण्याची किंवा कुठलीच काही गरज नाही. आणि ही तारेच्या कंपाऊंडवर किंवा कुठल्याही अशा वर कुठेही केलं तरी चालते किंवा एखाद्या सीताफळाच्या झाडावर किंवा कुठल्याही झाडावरही चालते.
धन्यवाद भाऊ, आपण आज तोंडली या वेलाबद्दल जी माहिती दिली त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.